चला, आज पुन्हा कोकणात गावाला जायचं, गावाला. Start journey. हे आहे. सो आज ब्लॉग शूट होतो way to Dapoli as a personal issue, personal प्रॉब्लेममुळे निघालो दापोली. बरोबर बघितलं आणि बाय ट्रेन प्रवास केला, खूप वैतागलेलो, बट आता नाही. आज सीट बुक केले. ॲक्च्युली आहे काय बोलतात, semi ordinary something sleeper, ordinary sleeper, government MSRTC. So बरं वाटतं, फॅसिलिटी पण चांगली आहे. Charging point, light, fan, shoes, bag आणि असं बसून चांगलं आहे. सो जर्नी चांगली होईल असं वाटतंय आज थोडा. ऑफिसवरून थकून आलो आहे. स्टार्टिंग व्हिडिओ काहीच नाही घेतलं होतं प्रॉपर. मी डायरेक्ट निघालो बसमध्ये. पहिली बस पकडायची होती मला, कारण की मला लेट झाला होता ट्रेनच्या सिग्नलमुळे. सो आता थोडे झोप काढून घेऊया आपण. मस्त ही बस आहे मित्रांनो. ही आपली सीट आहे सेकंड. मस्त फील येतो आहे, काही त्रास नाही होत ॲक्च्युअली प्रवासामध्ये या बसने. तर मंडळी, अशा प्रकारे मी मगाशी सांगितलं, मला वाटतं आवाज नसेल आला कोणाला. तर मी आलेलो ॲक्च्युली पनवेलला आहे आता. डोळ्याची झोप आहे, मस्त की झोप लागली गाडीमध्ये. यावेळेला स्लीपरची तिकीट बुक केली, कारण की ट्रेनचा जो त्रास होतो ना, तो इश्यू आहे थोडा, त्याच्यामुळे. आणि थोडं एक पर्सनल काम आहे, त्याच्यामुळे चाललो आहे गावाला. एक दिवस जात होतो गावाला, म्हणजे जात होतो कोकणामध्येच चाललो होतो, पण आज आहे थोडं पर्सनल काम, त्याच्यामुळे चाललो आहे. आणि उद्या आहे 20 तारीख आणि ते म्हणजे बोलतात ना योगायोग होतं, चाललो आणि त्याच्यामुळे एक काम, एक शो पण आला आपल्याला, तो म्हणजे दापोलीतला कृषी विद्यापीठचा KKVचा. खूप ऊन लागतं ॲक्च्युली डोळ्यावरती. KKVचा शो आलेला, उद्या तो पण शो कंप्लीट करायचा आहे. आणि I think 21ला मॉर्निंगला वेडिंग शो असेल असं डाऊट आहे. आणि परत आपल्याला रात्री ऑफिसला यायचं, असं शेड्यूल लागलेलं आहे.
ॲक्च्युली 2 दिवस सुट्टी होणार होती, वेडिंग होता एक घरी, एक घरी म्हणजे आपलं एक वेडिंग होतं घरी, पण नाही झालं जमलं ऑफिसचं काम त्याच्यामुळे. पण आत्ता चाललो आहे गावाला. सो व्हिडिओ आवडत असेल ना तर मित्रांनो लाईक येऊन दे, कमेंट करा व्हिडिओ कसे वाटतात, नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा. आणि भाई आजकाल आपला व्ह्यूज पण कमी यायला लागलेत. व्ह्यूज मित्रांनो तुम्हाला वाटतं नोटिफिकेशन येत नाही आहे तुम्हाला, तर मी ट्राय करेन नोटिफिकेशन कसं येतील त्यासाठी. आणि आजचा प्रवासान आपला लालपरीने चालला आहे, ज्या जुन्या लालपरी होत्या दाखवतो तुम्हाला. ॲक्च्युली या होत्या जुन्या लालपरी, नंतर आल्या आता ही शिवशाही आलेली, शिवशाही AC. AC फक्त नावाला AC असते, पण कधी ACची कूलिंग नसते त्या गाडीमध्ये, थोडी करता बंद कर. पण आत्ताही आली ऑर्डिनरी, ह्याच्यामध्ये नॉर्मल येते, ही इकडे उभी आहे. ह्याच्यात मी लास्ट टाईम प्रवास केला येताना मुंबईत, चांगला प्रवास झाला, काही इश्यू नाही वाटला. आणि आज त्याच्यामध्ये नवीन पॅटर्न म्हणजे हा स्लीपरचा पॅटर्न आहे वरती, हा नॉन AC आहे, पण माझी सीट तर फोडून दुसरी आहे, पण ओके कम्फर्टेबल वाटते गाडी. काही एवढा इश्यू नाही वाटला आज गाडीमध्ये, कम्फर्टेबल राईड वाटते. आणि रोज रोज आपण प्रायव्हेट गाड्याने किती फिरणार, प्रायव्हेटपेक्षा गव्हर्नमेंटच्या ह्याच्याने थोडा रेटमध्ये डिफरन्स येतो, अशामुळे. आवाज येईल की नाही माहीत नाही, कडाक्याचा ऊन आहे बाई. दाखवतो शेत ना ओसाड पडले, घरं पण नाही. हे गावकडचे जुने कौलारू घर आहे, बेकार काय शिवशाही नाही, शिवशाही नाही तर नव्हती, शिवशाही नव्हती केली. अरे कलर ओरिजिनल आहे, ओरिजिनल बघा तोंड बिन बांधून गावाला राईट गावी पण केलं राईट, मजा येते राईट करायला. चला पोचलोय कुठे, महाडला पोचलोय महाडला, बघूया.
कडाक्याच्या उन्हातून फायनली पोचले दापोलीत. दादा आला आणायला, पहिला त्याला भेटूया चला. म्हणून बेकार आहे. मंडळी, अशा प्रकारे मी पोहोचलेलो 12 वाजता दापोलीमध्ये. त्यांचा भाऊ न्यायला आला आणि बघितलं मोबाईल स्विच ऑफ झाला माझा ॲक्च्युली. तुम्हीच आता मला गाईड करा, मोबाईलवरती व्हिडिओ बनवण्यापेक्षा HJ cam घेतला पाहिजे की नाही, गरज आहे की नाही. सो आता संध्याकाळ झालेली आहे, 5 वाजायला आले आणि तरी पण अजून ऊन आहे. हे आहे जालगाव पांगारवाडी, हा आमचा पहिला अड्डा आहे. भरपूर फ्रेंड लोक आहेत. संध्याकाळी भेटतील सगळे. आलं समजलं की संध्याकाळी भेटतात, तर रात्री आपला टाईम भेटेल तेव्हा भेटूया. या जरीमरी आईचं आपलं मंदिर, बघूया कोण आहे का इथे. आपल्या मित्राचा सर्व्हिस सेंटर आहे. मंडळी, या आहे, एक मिनिट, या आहे मोकलबाग. इथून जेव्हा पास होतो ना माणूस, टोटली गारवा. उन्हाळा असो का, उन्हाळ्यात पण एवढ्या गरमीत पण आहे ना, ते गारवा जाणवतो घरी पण. काम चालू वाटतं. पुढच्या बागात पूर्ण पोपळीच्या बागा, खूप खूप मस्त गार वाटतं. आता मी ते फील घेतोय. हा मोकल, डॉक्टर मोकल यांचा बंगला, काजूचं पूर्ण उत्पादन आहे त्यांच्याकडे, सुपारीचं पण आहे, शॉप आहे इकडे त्यांचं. खूप पर्यटक येतात इकडून, पर्यटक येतात इकडे सामान म्हणजे प्रोडक्ट्स जे घ्यायला. व्हिजिट टू डॉक्टर मोकल बाग. चला आपण जाऊया आपल्या घराकडे. हा आला हायवे. अरे हायवेपासून आपल्याला राईट घेऊन आतमध्ये जायचं आहे. ॲक्च्युली सगळे ते MH 12च्या गाड्या येतात इकडे, हे पर्यटक येत असतात, त्यांच्या गाड्यांना चालवण्याची शिस्त नसते. आपण तर जाम शिस्तीमध्ये गाडी चालवतो बाबा. चला जाऊया गावाकडे.
Pratibha nursery agro farm, Rajasthan nursery. आमच्या गावामध्ये आहे ना नर्सरीज आहेत, कलम वगैरे खूप आहेत. आणि काय बोलतात कलमचं उत्पादन वगैरे घेतली जातात. भाजीपाला पण भरपूर होतो, कारण नदी आहे ना गावामध्ये, त्याच्यामुळे. हा डॅम आहे इथे गावातला. हा पूल आत्ता नवीन झाला आहे जस्ट. डॅमचं पाणी पूर्णपणे आटलं आहे, पूर्णपणे पाणी आटलेलं आहे, नदीचं पाणी पण आटलेलं आहे. चला तर मेडिकल कॉलेजच्या रस्त्याने आज हा आपला रस्ता आहे गावाकडचा. आहे medical college, medical college Talsure famous आहे ॲक्च्युली हे कॉलेज. हे गावाचं लोकेशन आपलं, कोणी विचारलं गाव कुठे, मेडिकल कॉलेज सांगितलं कोणी ओळखतं. चला घरी जाऊया. ऊन संध्याकाळ झालेलीच आहे ऑलमोस्ट, तरी पण ऊन काय कमी नाही झालेलं आहे. उन्हाचा पारा आहे तेवढाच आहे. मंडळी, हे आपलं घर, माझं आणि माझ्या भावाचं आणि चुलत्यांचं असं एकत्र घर आहे. ॲक्च्युली आत्ता घर बांधलं आम्ही, पण मिस केलं, जुन्या घराला मिस केलं ॲक्च्युली. चला बघूया घरी कोण आहे. अरे दोन्ही घरं लॉक आहेत. घरी आलो पण घरी कोण भेटलंच नाही, घरी कोण नाही, दोन्ही घरं लॉक आहेत. ॲक्च्युली इकडे यायचं असेल ना, ॲक्च्युली नेटवर्कचा जाम इश्यू असतो. तर मला इकडे आलं ते एअरटेल आपल्या नेटवर्क भेटत नाही, जिओला वगैरे असं पर्टिक्युलर नेटवर्क आहे. आणि घरी कोण नाही भेटलं. हा घराच्या मागचा आंबा आहे, एकच आंबा आहे, हा पण लावलेला आहे मला वाटतं. पण खूप हा एकच आंबा एवढा असतो ना की एक एक दोन दोन बॉक्स न्यावे लागतात. पण यावर्षी हा पण आंबा नाही आला आहे, आंबा नाहीच आहे. आंबा बघतोय आंबा कुठे दिसतो का, पण नाही, आंबा नाही, कैरी नाही, काहीच नाही आहे. पण दरवर्षी खूप येतो, मोर येतो. दादाच्या बागेमध्ये बघितले, तिकडे पण आंबे नाहीत. ॲक्च्युली आंबा यावर्षी पावसाने खूप वाट लावली, त्याच्यामुळे आंबा नाही आहे. ॲक्च्युली इथून आपलं घर आहे आणि घराच्या पाठी पूर्ण तिथून जंगल चालू होतं. सो आणि हा फणस आहे वरती, हा परका फणस आहे. मला परका फणस नाही आवडत, काफा फणस आवडतो. काफा फणस जाम खातो मी. घरी गेला वाटतं मुंबईला काफा फणस, तर गेल्यावरती खाऊ. सो बघूया, घरी तर कोण नाही आहे. थोडा वेळ बसतो, उन्हातून आलो, थोडा वेळ बसू आणि मग जाऊ. या तो पण कोणी आलं तर आलं.
गरम मित्रांनो जाम होते मंडई गावाला. असं वाटतं की एखाद्या नदीमध्ये डुबकून राहावं किंवा म्हैस कशी पाण्यामध्ये बसलेली असते तसं पाण्यामध्ये बसून राहावं असं वाटतं खरोखर. आता सावलीमध्ये बसलो जरा बरं वाटतं, रिलॅक्स. पण जाम गरम होतं आहे, पक्का गरम होतं आहे. आता हे जे बोललो तुम्हाला मागाशी, हे आत्ता आम्ही सिमेंटचं म्हणजे बोलतात ना, तेव्हा मला एक आता चूक केली असं वाटायला लागलं आहे. जेव्हा आपलं जसं जनरेशन पुढे जातं ना, असं वाटलं की यार सगळे सगळे चिऱ्यांचे सिमेंट कॉन्क्रीटचे घरं बांधतायत यार, आपण पण बांधलं पाहिजे. आपण तेव्हा साधं बोलतो ना, जुन्या मातीचं जे घर बांधलेलं असं शेणाने सारवलेलं खाली जमीन, असं घर होतं. पण मला वाटलं अरे काय आपण अजून पाठी आहे. आम्ही लॉकडाऊनच्या आधी हे घर बांधलं, माझं घर झालं आणि लॉकडाऊन पडलं I think, आणि भाईचं पण घर झालं बाजूला. आणि आत्ता असं वाटतं आहे, एक यूट्यूबला चॅनल आहे रानमाणूस काहीतरी, मी तुला लिंक खाली ना तुम्हाला शेअर म्हणजे लिंक शेअर करेन त्याची. ती लिंक बघितलं असं वाटतं की यार आपण चूक केली आहे घर बांधून. बांधायचंच होतं तर एक छोटंसं कुठेतरी साईड दुसरं बांधलं पाहिजे होतं. त्या घरात जी मजा आहे, तो जो व्यक्ती त्या घरातली मजा दाखवतो ना, जो फील दाखवतो, ते आठवतं अरे ते घरी आपल्या त्या जुन्या घरामध्ये होतं, आपण उगाच घर तोडलं असं वाटायला. तर मला म्हणजे मी आता एक सांगू इच्छितो की ज्यांची ज्यांची जुनी जुनी घरं आहेत त्यांनी ती तशीच ठेवा, त्यांना जोपासा. भले तुम्ही मुंबईत राहत असाल, बाहेरगावी असाल, पण त्यांना एक जोपासा, कारण त्याचा जो फील आहे ना तो वेगळा आहे. आणि तुम्हाला जर गावच्या ठिकाणी एकदम बंगलो बिंगलो असेल तुम्ही वेगळा बांधा, पण त्या घराला राहून द्या, त्या घराची मजा आहे ना. ते त्या चॅनलचा ना खाली मी तुम्हाला लिंक देईन, त्या चॅनलची जाऊन ना व्हिडिओ बघा. त्या मुलाने एवढं एक्सप्लेन केलं आहे ना, मस्त एक्सप्लेनेशन दिलेले आहेत, खूप मला ते आवडला. सो चला म्हणजे अशा प्रकारे मी आलो आता दापोलीमध्ये. सकाळी निघाली 5:45ला, 12 वाजता पोचलो, नंतर घरी गेलो, फ्रेश झालो. आपलं एक काम होतं ते काम झालं आपलं, एक माझं पर्सनल त्या कामासाठी आलेलो ते काम माझं झालं. आत्ता घरी जाणार, तिथून आता घरी कोण नाही आहे, लॉक आहे माझ्याकडे, चावी पण नसेल I think, चावी बघायला पाहिजे. आणि मग फ्रेश होणार तिकडे घरी जाऊन आणि आज आराम करणार, रेस्ट रात्री थोडा आराम करायला पाहिजे, कारण की उद्या पुन्हा धावपळ चालू होणार आहे माझी. उद्या आहे मला KKVला काम, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचं जे आहे सगळ्यांना माहिती आहे, फेमस आहे ते बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ. तर त्यांचं उद्या ॲन्युअल फंक्शनचं एक काम आलेलं आहे, तर ते काम आहे आमच्याकडे. उद्या सकाळी त्यांची रिहर्सल आहे 10 वाजता, 10 ते 4 रिहर्सल. त्याच्यानंतर 7 की 6 वाजता शो चालू होणार, तो रात्री 10 साडेदहाला संपणार. आणि मग तसंच मी घरी जाणार, पुन्हा एक 2-3 तासाचा रेस्ट घेणार आणि सकाळी 6 वाजताची माझी बस आहे मुंबईची. सो मुंबईची जर्नी परत चालू होणार, दुपारी पोहोचेन मुंबईत तेव्हा, त्यानंतर शेड्यूल मग परत थोडा रेस्ट करून संध्याकाळी पुन्हा ऑफिस. आणि हा एवढ्या ऑल ओव्हर सीझनमधला हा माझा लास्ट शो होता, म्हणजे मी जो सुट्टीच्या दिवशी शो करत होतो हा माझा लास्ट शो असेल असं मी प्रत्येक वेळेला बोलतो, पण नाही होते माझ्या बाबतीमध्ये लास्ट शो लास्ट शो.
कंटिन्यू कामं चालू असतात. कारण की माझं एक ह्या म्युझिक इंडस्ट्रीमध्ये एक गोष्ट मी जपली आहे, ती म्हणजे मी पैशापेक्षा आहे ना शब्दाला किंमत जास्त देतो कधी पण. एखादा जण मला बोलला की दादा 2000 पेमेंट घे, ठीक आहे, मी त्याला शब्द दिला की ही ह्या तारखेला मी तुझ्याकडे बुक आहे, मी तुझ्याकडे या शोला येतो. पण त्याच नंतर जर मला कोणी सांगितलं बाबा 3000 पेमेंट तुला देतो, तर मी त्या ठिकाणी दुसरा माणूस देईन, पण मी जाणार नाही. का? कारण की मी शब्दाला व्हॅल्यू देतो आणि त्याच्यामुळे आपण शब्द जपला आहे, त्याच्यामुळे आपण अजूनपर्यंत कामं करतो आहे इंडस्ट्रीमध्ये. जरी आता लॉकडाऊन झालं त्यानंतर मला वाटलं की माझं करिअर संपलं इंडस्ट्रीमधलं, पण नाही, अजून पण कामं चालू आहेत. या शब्दामुळे, एक शब्दाला मान दिला आहे त्याच्यामुळे. सो मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट येऊन दे आणि व्हिडिओ शेअर करा. नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करा. आणि काय सांगणार, आता हा कंटेंट मला वाटतं लास्टचा नसेल, हा पहिला कंटेंट झाला निघण्याचा. उद्याचा शोचा एक कंटेंट आहे, त्याच्यानंतर परत मुंबईचा परतीचा प्रवास आहे. परतीला एकटा नाही आहे, यावेळेला सोबत मित्र आहे आपला, त्याच्यामुळे आज एकटा होतो प्रवासामध्ये आणि मजा नाही आली प्रवास करायला एवढी, पण सुखाचा झाला प्रवास. जाताना रिटर्नला मित्र आहे. सो आता 3 कंटेंट आहेत मस्त की, याच्यानंतर कुठला कंटेंट आहे, पावसाळा पण चालू होतं आहे, बघूया पावसामध्ये काय होतं आहे, काय जादू, कुठे काय जायचा प्लॅन ठरतो आहे, काय कसं काय. आपलं ऑफिस पण असतं, त्याच्यामुळे थोडं टाईम मॅनेज करावा लागतो, कामाचा वर्कलोड असतो आमच्याकडे, त्याच्यामुळे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक येऊन दे, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.